नमस्कार, महालाईव्हच्या या बातमीपत्रात मी यादव लोकडे आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
बिलोली तालुक्यातील गंजगाव कार्ला खुर्द येसगी जाणाऱ्या रस्त्याचे काम गेल्या दोन वर्षांपासून संथ गतीने चालू असून सदर कंत्राटदार व संबंधित विभागातील अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे गंजगावात रस्त्यावर टाकलेल्या मुरुमामुळे चिखलमय रस्ता झाला आहे. त्यामुळे नागरिकांना रस्त्यावरून ये जा करण्यासाठी नाहक त्रास होत आहे. गेल्या काही दिवसांपासून बिलोली तहसील कार्यालयात शासकीय योजनेच्या कागदपत्रासाठी लागणारी प्रमाणपत्रे वेळेवर मिळत नसल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे सदर कार्यालयात विद्युत पुरवठा खंडित होताच संपूर्ण कामकाज बंद होत असल्याने वरिष्ठांनी ही समस्या दूर करून नागरिकांची होणारी गैरसोय थांबवावी अशी मागणी केली जात आहे.
मी सावळीहून आलो. माझं नाव आनंद मारुती लोळे आहे. आज तीन तारखेपासूनचे कागद आहेत रहिवाशीचे, आजपर्यंत भेटले नाहीत मला. आज एवढ्या दिवसापासून तहसीलचे साहेब काय करले आहेत? आता मी त्यांना म्हणलो तर त्यांनी म्हणले देतो, माझा अंगठा आला नाही ते, असं त्यांनी ढवळाढवळ करलं आहे. लाईट गेल्यामुळे तहसीलमध्ये अंधार पडलेला आहे, कॅम्प्युटर चालना आलेत. त्यांनी मी भेटलो त्यांना, मी प्रत्यक्षात भेटून मी विचारलो तीन तारखेपासून आज सोळा तारखेचे आलेत, आमचे तीन तारखेचे आले नाहीत, कशामुळे आले नाहीत? त्याचा कारभार काहीतरी आहे पैशाचं मधलं. म्हणजे
साहेब, आठ दहा दिवस झाला मी फिरलो.
काय म्हणल्या?
पंधरा दिवसापासून फिरलो साहेब, मदत होण्यासाठी.
पंधरा हां.
चार तारखे साहेब पेंडिंग मध्ये दाखवाल तहसीलदार साहेब.
आम्ही कामं सोडून इथं वीस वीस दिवस इथं रोज आठ वाजता एवढ्या एकच काम व्हायला झालं.
युवा परिवर्तन संघर्ष विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष बाबूराव डोणगावकर यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून वर्षभरात एक कोटी पासष्ट लाख वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला आहे. विशेष म्हणजे डोणगावकर हे गेल्या काही वर्षांपासून शाश्वत शेती, चंदन शेतीसोबतच ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्याच्या उद्देशाने नागरिकांना सामाजिक उपक्रमातून जागरूक करीत असतात. त्याच अनुषंगाने देशात पहिल्यांदाच वृक्ष लागवडीवर धमाका ऑफर ठेवून सहभागी सदस्यांना आकर्षक भेटवस्तू ठेवून सदर एक कोटी पासष्ट लाख वृक्ष लागवड करणार असल्याची माहिती महा लाईव्हशी बोलताना दिली आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने देगलूर महाविद्यालयातील उपप्राचार्य म्हणून कार्यरत असलेले उत्तम कुमार कांबळे यांनी विधानसभा लढविण्याच्या तयारीला लागले असून काही दिवसांपासून मतदारसंघातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. विशेष म्हणजे प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असल्याने त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. सोबतच बौद्ध समाजाचे उच्च शिक्षित उमेदवार म्हणून जर त्यांना कोणत्याही पक्षाने तिकीट दिले तर या मतदारसंघातील निवडणूक अत्यंत चुरशीची होईल असे बोलले जात आहे.
बिलोली तालुक्यातील सगरोळी येथील शासकीय रेती डेपो क्रमांक एक मधून ऑनलाईन पावत्यांच्या नावाखाली झिरो वेबिलच्या गाड्या भरल्या जात असून याकडे तहसीलदारसह महसूल अधिकाऱ्यांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचे बोलले जात आहे. विशेष म्हणजे सदर डेपोत मोठ्या प्रमाणात वाळू साठवण्यात आली असल्याने त्याची मोजणी व्हावी, सोबतच रस्त्याच्या कडेला लगत असलेली रेतीच्या वाहनांची लांबच लांब रांगा यामुळे वाहतुकीत होणारी अडचण दूर करावी अशी मागणी नागरिकांच्या वतीने केली जात आहे.